अशोक पसारे यांचे निधन कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवरील मराठा समाजातील प्रतिष्ठित नागरिक पानपट्टी व्यावसायिक अशोक देव पसारे व चौसष्ट यांचे गुरुवार तारीख पंचवीस रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात पत्नी मुले मुलगी सुना नाथवंडे असा परिवार आहे येथील प्रदीप व राजू पसारे यांचे ते वडील होत रक्षा विसर्जन शनिवार तारीख सत्तावीस रोजी सकाळी नऊ वाजता आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मॅटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू व्हॉनिटी बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा एकवेळ अवश्य भेट द्या स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसाइटी को ग्लोरी हेवी वर आकर्षक ब्याज दर कमी कमी कागज पत्र जल्द कर्ज उपलब्ध कर्जा कमी ब्याज दर सोने तारण कर्ज होम लोन वाहन कर्ज शेती कर्ज इंश्योरेंस व्यवस्था महिला बचत जटा साथी कर्ज या अन्य सेवा सुविधा उपलब्ध है एक बेल अवश्य भेज दिया स्वाभिमानी को ऑफ क्रेडिट सोसाइटी लिमिटेड को મરાઠી 4.5 સમૂહ ગોમરી તાલુકા નિપાની પાણી